नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज गावठाण आणि वाढीव विस्थापित वाढीव गावठाण या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. महाराष्ट्र सरकारची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली आणि ब्रिटिशांनी गावठाण विस्तार केला होता किंवा गावठाण मोजणी केली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारनं गावठाणाचा विस्तार केला नाही, गावठाणाच्या जागा मोजल्या नाहीत किंवा स्थानिक असलेलं प्रशासन असो, ग्रामपंचायत असो, त्यांनी आपापल्या हद्दीमध्ये वाढीव गावठाण याची मोजणी न केल्यामुळे नवीन गावठाण किंवा वाढीव गावठाण याला मंजुरी त्यांनी घेतली नाही आणि त्यामुळं गावठाणाच्या बाहेर विस्तारित गावठाणाला मंजुरी नसल्यामुळं MMRDA रिजनमध्ये सदरच्या बांधकामांना नोटिसा देऊन ते पाडण्याचा प्रकार चाललेला आहे आणि अधिकृत असलेली जी घरं आहेत त्यांना देखील अनधिकृत ठरण्याचा डाव काही प्रस्थापित नेते मंडळी, राजकीय नेते म्हणा, मंत्री म्हणा, महाराष्ट्राचे उच्चवर्गीय अधिकारी म्हणा, यांना अंतस्थ फायद्याच्या हेतूनं ही भूमिका घेतली जाते आहे आणि कुठेतरी स्थानिक लोकांचा दुर्लक्ष झाल्यामुळे आणि मुंबई लगत असलेले ठाणा आणि रायगड या जिल्ह्यावर विशेष काही लोकांचं लक्ष आहे आणि ठाणे आणि रायगड आणि मुंबई प्रांतामध्ये मिळवलेली ज्या जागा जमिनी आहे ते विशेष करून खोतांच्या विरोधात, जमीनदारांच्या विरोधात लढून मिळवलेले आहे. कशेल त्याची जमीन आणि राहील त्याचं घर या न्यायानं 1930च्या दरम्यामध्ये 1930च्या दरम्यामध्ये ब्रिटिश अंमल असताना येथील शेतकऱ्यांनी चरीचं आंदोलन केलं आणि मोठा या आंदोलनाचा फायदा येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाला होऊन कुळ कायद्याच्या जागा शेतकऱ्यांना दिल्या गेल्या. त्यामुळं येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाज, आदिवासी समाज हा येथील भूमीचा मालक झाला. असं असताना काही वरिष्ठ अधिकारी आणि मंत्रालयातील उच्चवर्गीय जे काही शासनकर्ती जमात आहे, मग ब्राह्मण आणि मराठा क्षत्रिय यांना येथील लोकांच्या जागा जमिनी खुपत आहे. मुंबई लगत असलेल्या जागांना भाव आहे आणि विकासाची गंगा सर्व मुंबई आणि त्या प्रांतामध्येच निर्माण करण्याचं काही भांडवलदारांचं डावपेच आहे आणि देशातील 50% महसूल एकट्या मुंबईतून जातो, या परिसरातून जातो. आणि असं असताना येथील भूमिपुत्र आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाच्या जागा जमिनीवर या लोकांचा डोळा आहे. त्यामुळं ब्रिटिशांनी मोजलेल्या 1930 सालचा जो गावठाण आहे, दर 5-10 वर्षानं ह्या गावठाणाचा विस्तार होणं गरजेचं आहे आणि नवीन विस्तारित गावठाणाला मंजुरी मिळाल्याने तो गाव विकास येईल, त्यांना चांगली चालना मिळेल, निधी त्यांना मिळू शकतो. परंतु आत्तापर्यंत येथील स्थानिक ग्रामस्थांचा ज्ञान आणि शासनकर्ती जमातीला येथील लोकांच्या जागा हडपण्यासाठी वाव मिळावा या हेतूनं महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत ब्रिटिशांनंतर गावठाण विस्तार केला नाही आणि त्यामुळं येथील लोकांना आता विस्थापित होण्याची वेळ आलेली आहे. येथील शेतकऱ्यांच्या, आगऱ्यांच्या, कोळ्यांच्या, कुणब्यांच्या, भंडाऱ्यांच्या, तशाच 12 बलुतेदार आलुतेदारांच्या आणि आदिवासींच्या, दलित समाजाच्या जागा विविध प्रकल्पामध्ये, मग सिडको असो, MID असो, MMRDA असो किंवा रेल्वेचा प्रकल्प असो किंवा जे जे म्हणून कॉरिडॉर असतील त्याच्यामध्ये अडकून धनदांडग्यांच्या फायद्याचं किंवा विमानतळ असो चं धोरण या ठिकाणी राबवलं गेलं आहे. धनदांडग्यांना सोयीचं व्हावं, त्यांना ऑफिसेस निर्माण व्हाव्या, त्यांना राहण्याच्या सोयी व्हाव्या म्हणून येथील शहर ही वाढत गेली आणि गाव हा बगाल करत गेला आणि गावाचा विकास तिथेच राहिलेला आहे. गाव आणि गाव विस्तारित गावठाणाला मंजुरी न मिळाल्यावर येथील आगरी कोळी कुणबी बहुजन समाजाच्या जागा ज्यांनी अधिकृत घरं बांधली असतील, ग्रामपंचायतने त्यांना परवानगी दिली असेल तरी ते अनधिकृत ठरवले जातात आणि त्यामुळं येथील समाजाचा आर्थिक नुकसान होत आहे. आणि म्हणून समस्त ग्रामस्थांनी आता जागृत होणं गरजेचं आहे. कारण गावठाण विस्ताराचे प्रस्ताव आपण शासनाला दिले, तहसीलदारांना दिले, कलेक्टरांना दिले, तर त्यामध्ये आपण न्यायालयामध्ये आपली बाजू मांडू शकतो आणि त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करणार. सर्व ग्रामस्थांना आता विनंती आहे की आपापली गावं मोजून घ्या. सर्वात प्रथम गावाचा गावठाण विस्तार ठराव मंजूर करा आणि त्या दृष्टीनं गावं मोजा. गावठाणाच्या बाजूला विस्तारित जी काही घरं आहेत त्यांना आपण मोजून घेतलं तर गावाची हद्द निश्चित होईल आणि त्या दृष्टीनं जर शासनानं म्हणा किंवा MMRDAने म्हणा आपल्याला नोटीस देऊन घरं तोडण्याचं जर सांगितलं तर आपण न्यायालयामध्ये त्याला स्टे घेऊ शकतो आणि आपले घरं वगैरे वाचू शकतो. कारण MMRDA आता आली 1900 साधारणपणे 2007ला पण ही गावं स्वातंत्र्यापासून आहेत, म्हणजे 1 मे 1960 पासून ही गावं अस्तित्वात आहे किंवा ज्या ज्या वेळा आपल्याला स्वातंत्र्य 1947 मिळालं त्यापासून असो किंवा या 400 वर्षापासूनची गावं आहे आणि गावं आणि विस्तारित गावं आणि ही गावांना गावठाण मंजूर होणं गरजेचं आहे. शासनाने हे काम करणं गरजेचं आहे. शासनाच्या महसूल मंत्र्यांना, पालकमंत्री या लोकांनी गोष्ट करून गाव आणि गावाचा विस्तार करून घेणं गरजेचं आहे. पण मुद्दामून या ठिकाणी दुर्लक्ष केल्याने, उच्चवर्गीय शासक असल्यामुळे, मराठी आणि ब्राह्मण अशा उच्च जातीचे शासक असल्यामुळे महसूल मंत्री, अर्थमंत्री चे महत्त्वाची खाती असलेली मंत्रालयामध्ये उच्चवर्गीय अधिकाऱ्यांनी कधीच येथील गावांकडे लक्ष दिलेलं नाही. आणि आता शहरीकरण चाललेलं आहे. शहरीकरणामुळे गावं बकाल होत चाललेले आहे. त्यामुळे गावाच्या रस्त्यांचा, गटाऱ्यांचा प्रश्न झालेला आहे. तसेच गावामध्ये असलेल्या आगरी कोळी हे कुटुंब वाढले, त्या वाढलेल्या कुटुंबांना राहण्यासाठी घरं ती पण आता कमी पडू लागली आहेत. म्हणून वाढीव घरं कुटुंबाच्या वाढल्यानंतर बांधलेली आपल्या आपल्या शेतजमिनीमध्ये किंवा गुरचरणीमध्ये बांधलेली घरं ही अनधिकृत ठरवली जातात आणि त्यांना नोटीस देतात. आणि हे होऊ नये असं आपल्याला वाटत असेल आणि आपण विस्थापित होऊ नये असं वाटत असेल तर आपण आपलं गाव मोजून घ्या, गावठाण आणि वाढीव गावठाण मंजूर करून घ्या. त्यासाठी जी जी बाजूला घर वाढलेली आहे त्यांनी आपली आर्थिक निधी गोळा करा. कोणी 2000 द्या, कोणी 5000 द्या आणि आपले खाजगी भूमी अभिलेख नेमून त्यांना त्यांच्याकडनं मोजून घ्या आणि एक प्रस्ताव द्या विकासाचा आणि तो तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि शासनाला द्या, जेणेकरून आपली जागा वाचू शकते. अन्यथा शासन आपल्याला भूमिहीन करू शकतो. या सर्व गोष्टीचा विचार करता समस्त ग्रामस्थांनी आता जागृती राहावं आणि गावठाण विस्ताराच्या संदर्भात नवीन गावठाणाच्या विस्तारासंदर्भात योग्य ते ठराव आणि योग्य ती हालचाल करावी अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.